खेडी ते गोंडपिपरी राष्ट्रीय महामार्गावर मागील 5 वर्षांपासून बांधकाम कासवगतीने सुरू आहे. शासनाच्या तिजोरीतून करोडो रुपये खर्च करून मंजूर करण्यात आलेला रस्ता अतिशय निकृष्ट असून बांधकाम करतानाच मोठे मोठे खड्डे पडत आहेत. सदर रस्त्याच्या चुकीच्या नियोजनामुळे कित्येकांना गंभीर अपघाताला सामोरे जावे लागत आहे. सदर रस्त्याच्या बांधकामासाठी युवक काँग्रेसने यापूर्वीही मोठे आंदोलन केले होते, तेव्हा कामाची गती वाढलेली होती, परंतु पुन्हा कंत्राटदार व अधिकारी यांच्या संगनमताने कामाचे स्वरूप कासवगतीने झाले असून दर्जाहीन काम होत आहे. रस्त्याच्या मधोमध जेसीबीचे खड्डे खोदून ठेवले असून यामुळे नुकताच एक मोठा अपघात झाला व पुन्हा जीवघेणे अपघात होण्याची शक्यता आहे. जर कंत्राटदाराच्या चुकीमुळे प्रवाशांचे जीव जात असेल तर याला जबाबदार कोण, याचा निषेध म्हणूनच युवक काँग्रेसचे प्रशांत उराडे, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष पवन निलमवार व काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी रस्त्याच्या मधोमध पडलेल्या खड्ड्यांवर बेश्रमाचे झाडे लावून कंत्राटदार व संबंधित अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी युवक काँग्रेसचे प्रशांत उराडे यांनी केली.
टेंबाळखेडी राष्ट्रीय महामार्ग या मार्गाचं काम मागील 5 वर्षापासून सुरू आहे, परंतु या महामार्गाचं काम एवढं निकृष्ट आणि भ्रष्टाचार यामध्ये एवढा झालेला आहे की 5 वर्षापासून ह्या रस्त्याचं बांधकाम अजूनही सुरू आहे. या ठिकाणी या गड्ड्यामुळे, या निकृष्ट या रस्त्याच्या बांधकामामुळे कित्येक लोकांचे या भागातील जीवसुद्धा गेले आहेत आणि या रस्त्याच्या चांगल्या बांधकामासाठी काँग्रेसतर्फे आंदोलनही केले होते, मोर्चेही केले होते, परंतु या भ्रष्ट ठेकेदाराला आणि या भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनाची नाही तर मनाची अजिबात सुद्धा लाज नाही आहे. आत्ताच या ठिकाणी या रस्त्याचं जे बांधकाम आहे, या सरळ रस्त्यावर गड्डे मोठमोठे गड्डे तयार करून ठेवले आहेत, जेसीबीने खोदून ठेवले आहेत आणि यांना काही सूचना नाही, दिशानिर्देशक नाही. त्यामुळे कालच एक मोठा अपघात झाला. अशा या रस्त्यावाल्या ठेकेदाराला या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या रस्त्याचं बांधकाम चांगलं करावं अशी आमची युवक काँग्रेसची मागणी आहे.